अहिल्यानगरमध्ये सापडले तब्बल 13 कोटी रुपयांचे ड्रग्स. पोलिसांनी कारवाई करत 21 गोण्या केल्या जप्त. अहिल्यानगरमधील श्रीरामपूर तालुक्यात तब्बल 13 कोटी रुपयांचे ड्रग्स सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील MIDC परिसरात ड्रग्सची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. याच माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या पथकाने खंडाळा दिघी रस्त्यावर सापळा रचला आणि त्याचवेळी ड्रग्ज घेऊन जाणारा संशयित टेम्पो पोलिसांना दिसला. टेम्पोला अडवून पोलिसांनी टेम्पोची तपासणी सुरू केली. या तपासणीत पोलिसांना 21 गोण्या दिसल्या. या गोण्या उघडल्यानंतर त्यामध्ये 70 किलो म्हणजेच तब्बल 13 कोटी 75 लाख रुपयांचे ड्रग्ज आढळून आलं. त्यामुळं पोलिसांना चांगलाच धक्का बसला. पोलिसांनी तात्काळ ड्रग्जचा साठा जप्त करत श्रीरामपूर पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हा दाखल केला आणि त्यातल्या एका आरोपीला ताब्यातही घेतलं. श्रीरामपूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा सापडल्यामुळं एकच खळबळ उडाली असून यामागे मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे, असं अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सांगितलं असून पुढील तपास सुरू आहे.